Thank you. आगळ्या वेगळ्या समारंभाला त्याबद्दल दिग्पाल तुमचा खूप आभारी आहे मलाही जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झाली इंडस्ट्री पण असं काही जिवंत रिलीज सोहळा ठेवलाय आमच्या समोर त्यामुळे मी भारावून गेलोय मी माझी लाडकी बेला दिग्पालजी माझी आवडती मृणाल अनिलजी धर्माधिकारी साहेब ओळखीची मंडळी आहेत सगळी आपका बहुत शुक्रिया बहुत आभार आपने इतनी खूबसूरत फिल्म का निर्माण किया है आणि ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिभा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार आणि मी पुन्हा एकदा ह्या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळे जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो त्याबद्दल धन्यवाद आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे सुंदर गाणारी दिसणारी तिने गाईले आणि ही फिल्म खूप चालव लोकांच्या घराघरात ही फिल्म जाओ हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना धन्यवाद